हा कशाला?
याला याला
त्याला लगेच नाही येत मँगो, उन्हाळ्यामध्ये येणार ना, आता नाही, आता नाही ग, मे महिन्यामध्ये.
कधी येतात? उन्हाळ्यात उन्हाचे वाटते का हटते? मम्मा या बघ काका,
त्रिशाला आहे सुट्टी आणि आमचं आवरलेलं आहे सगळं.
खाली बघा काय आहे
काय खाली?
खाली. हे तू का घेऊन चालले तिकडे बघ मम्मा.
हो ना, आमच्या गावामध्ये दत्त जयंती निमित्त कार्यक्रम आहे. तर इथे आज आम्ही पापड बनवतो आहोत. अ, थोडेसे पापड आधी करतात लग्नाच्या वेळी, सो त्याची तयारी आहे ही. आणि पापड पण बनवून घेणार आहोत. त्याचसोबत बाकीचं थोडंसं काम आहे, किरकोळ साफसफाई, दळण वगैरे, तर ते पण आज होणार आहे. मोनिका. <laughs>
फ्रेंड हे बघा पापड. ओय बरे म्हणजे घेऊन घेऊया
हे बघा पापड. कशासाठी पापड?
नगलासाठी.
हो
पहिली दीदी टाकणार. दीदी तिकडे वरती टाक, इथं इथं ते चिपकतंय.
गोळा नको येऊ तू, मी मी टाकते ना, माझं काम करते ना मी.
ते बघ करू ते बघ
<laughs>
तो कापा मम्मा
तिकड दीदी, त्रिशू तू तिकडनं टाक, तिकडनं.
तिकट ना दे
हा मी तुझ्याकडे देते. हा तर दीदीला देतो. क्रिशा त्रिशा हेल्प करतात. आम्ही आज पापड बनवतोय ना.
मम्मा नाही, तू नाही लावायचं. आम्ही
मी नाही लावत, मी तुमच्याकडे देते ना. तू तिकडे तू बसलीस ना तिकडे तशी लाईन कर. तू तू गोळा करते ग त्रिशू, मी करते ना, पण तू कशाला येते मध्ये मध्ये? तुम्ही हे त्रास देतात यार मुली घरी असल्या का अशा, म्हणून ह्या नसल्या ना क्रिशा त्रिशा की मग आम्ही आमची अशी कामं करतो.
हे बघ मी.
माहितीये का तुम्हाला सर्वांना?
हो माहिती आहे.
हो ना, गोळा नको.
तुम्ही बघितलंय का तुळशीचं लग्न?
हो तुळशीचं लग्न बघितलं ना तुम्ही, आम्ही कसं केलेलं? तिकडनं टाकतो सपाट टाक, असं प्लेन प्लेन गोळा.
मम्मा
ते ते गोळा झाला ना तिथं, तिथं बघ कसं मी काय बोलते बघ, तिथं गोळा झाला ना की तो पापड खराब होतो.
अगं मी असं ठेवते.
तिकडे ते बेडशीट सरळ कर. हा मी देते तुझ्या हातात, तू फक्त टाक.
मम्मा दोन का घेतले का? चिपकले बाबा तिकडे गेला.
तर आज आमच्याकडे coco आलेला आहे पुन्हा एकदा आणि तो दिवसभर आमच्याकडे असणार आहे. आणि क्रिशा त्रिशासाठी हे सरप्राईज आहे, त्या स्कूलमधनं आल्यानंतर त्याला भेटतील आता. Coco रुसला? रुसलाय का तू? काय झालं coco? आली दीदी, दीदी आली. हो तो कसा मान आला होतोय बघ तुमच्याकडे बघून.
तिथे शर्ट का घातलंय?
तो किती मिस करतोय तुम्हाला कधीपासून. मग थंडी वाजते त्याला.
जॅकेट घालायचं नाही.
ते काकांनी जॅकेट नाही आणून दिलं ना,
मग असं असं करतोय.
मग ते मिस करतोय, कोणच नाही इथं.
ओय, मग गेला का?
हो, मग गेला आईकडे.
खाली काय लावले त्याला? खाली काय लावले?
घुंगर आहे ते.
घुंगर. त्याचे डोळे त्याला दिसत नाही का?
नाही ना.
त्याचे केस नाही कापले? नको ना. त्याचे हा इथं इथं हा त्याला दिसत नाही काहीच.
हा इकडच्या.
ग तो ग आजीला त्या मिस करतोय.
कुठे आहे?
ती आजी
मम्मा कुठे?
नको,
लय नका जाऊ दे हे.
मम्मा कुठे आहे त्याची मम्मा?
ती आजी गेली लग्नाला. इथे काय लागलं?
बटाटा.
हा, तिथे आतमध्ये त्याचं खाऊ ठेवलाय त्याचा.
कुठे आहे? कुठे
तिथे एक दोनच दे, जास्त नको देऊ. आतमध्ये.
पाणी पाणी पण नाही पित ते तर नाही खात.
आणि पाणी.
पाणी पी ना, पाणी P P P P P P P.
दीदी पुढे सरक जरा, दीदी पुढे सरक.
अरे पी ना.
अगं नको नको.
त्याला माहिती त्याच्या आजीकडे गेली म्हणून मग त्याला झोप आली आहे. आ तू आ तू काढ ना त्याला समजून कोण काढ ना त्याला समजून कोण आलंय. ही आपली मावशी. नाकाला हात लावला चावला असताना पण
आणि ही मुलगी आहे ना, पापड तोडून खाते, कच्चा पापड खाते ही. हो, पोटात दुखतं, कच्चा नको खाऊ.
कुत्ता नसतं ना देव बाप्पा, ब्लॅक कुतलं बाप्पा नसतं.
ब्लॅक कुत्र हा असतं असतं असतं. तुला कोणी सांगितलं?
मग ते भुकत का कशाला आपल्या अंगावर? आई चल बघायला.
मग ते कुत्त असतं ते भुकत.
मग हा बघ कसा त्याला ही.
हा हा कालायचं ना दालन.
मग बाबी मम्मा बाबी आल्यावर मी त्याला दाखवणार. आई पैसे
हम्म. जा बाबू जा, तिकडे जा, तिकडे जा, आजी मम्मी मावशीकडे जा. ये ये इथे ये, ये ये इथे ये.
आई ते तूच घे.
आई तो वास घेतोय, शोधतोय तुम्हाला.
आई तू चालले.
जा बाबू जा, बस तिथं.
नाही मम्मा ते दात काढतोय. करते हो, मला आज खाईन तो,
कसं कर कसं करतो दीदी तो?
मलाच खाईन बोललो मला. मी चालले. आई पैसे. काय झालं दीदी?
अगं दीदी, त्याचं पोट दुखतंय, त्याच्यामुळे करतोय. हे बघा असं.
असं कोण करतं असं व्यायाम?
असंच मी क- तुम्ही झोपलेले असताना मी असं व्यायाम करायला जाते नुसता.
कधी? आम्ही झोपलेलो असल्यावर कधी?
अ, म्हणजे सण उठल्यावर.
उठल्यावर का? तू आमच्या आधी उठते का?
अशी अशी व्यायाम. हा.
अच्छा.
मम्मा ते किती वाजेपर्यंत झोपतात?
ही मोबाईल बघती, मी नाही बघत आणि बाबी पण बघतो आणि मी बी त्यांच्या आधी झोपून घेते,
<laughs>
मग ते लवकर नाही उठत.